कसं घडलं, काय काय तुम्ही केलं त्याच्या त्याविषयी थोडं सांगाल का?
बालपण म्हणजे लहानपण जे होतं ना, तर ते अ, सामान्यतः गावाकडे गेलं. यवतमाळ जिल्ह्यातलं नेर असं नेरजवळ असणारं चिचगाव नावाचं एक छोटंसं माझं ते गाव आहे. तर त्या गावाकडे माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं आणि त्यानंतरचं महाविद्यालयीन सगळं शिक्षण हे यवतमाळला झालं आहे. तर असं माझा तो अ, बालपणीचा प्रसंग.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद मॅडम. तसे तर तुम्ही खूप पुस्तकं लिहिलेले आहेत, तर मग तुमच्या लेखनामागील प्रेरणा सांगाल का आम्हाला?
अ, अनेक पुस्तकं आहेत, म्हणजे जवळजवळ पासष्ट पुस्तकं माझ्या नावे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मला बोलवण्यामागचं खरं कारण असं वाटतं की हे बालकुमारांचं साहित्य संमेलन आहे आणि माझं लेखन प्रामुख्याने बाला म्हणजे लहान मुलांसाठीच आहे, बालकांसाठीच आहे आणि त्यामुळेच मला लेखक म्हणून या ठिकाणी बोलवलेलं असावं. अ, तब्बल पासष्ट पुस्तकं माझ्या नावे आहेत आणि लेखनाची प्रेरणा म्हणजे तुमच्या वयाचे असताना ना त्या वेळेपासूनच लिहायला सुरुवात केली. म्हणजे आपल्याला असतं माझी आई, गाय, म्हणजे माझी शाळा, अशा वेगवेगळ्या विषयावरती निबंध लिहायला सांगितलं जातं. तर तसंच मी वेगवेगळ्या विषयावरती निबंध लिहायचे आणि तीच प्रेरणा, म्हणजे असं कौटुंबिक वातावरण नाही किंवा असा वारसा नाही की कुटुंबाने घरून पुस्तकं आणून दिली आणि वाचा वाचा असं झालं नाही. किंवा त्यावेळची ग्रंथालय, म्हणजे जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी आहे मी, तर त्यावेळची ग्रंथालय इतकी प्रगल्भ नव्हती किंवा शाळेत ग्रंथालयच नव्हतं. श्यामची आई तर मी लग्नानंतर वाचलेला आहे. तर अशी खरी म्हणजे वास्तव परिस्थिती मी जी अनुभवली ते मी खरं सांगते तुम्हाला. पण आम्ही मात्र ते म्हणतात ना शेंगदाणे फुटाणे, त्यावेळेला काही आता सारख्या पॅकेटमध्ये यायचे नाहीत, तर तेव्हा ते बांधून यायचे, त्याच्यावरचं वाचून आम्ही साहित्य वाचलं. ते म्हणजे ते पाकिटं खोलून आम्ही त्याच्यावर येणाऱ्या कागदावर, त्यावेळेला वृत्तपत्र पण आजच्यासारखी प्रत्येकाच्या दारात येत नव्हते. म्हणजे खूप काळ लोटला असं नाही, खूप बदल झाले असं नाही, पण त्यावेळेला आम्ही या छोट्या छोट्या गोष्टी करत गेलो. तुम्हाला लायब्ररी असतं तर आता तुम्ही तिथे जायला पाहिजे, वाचायला पाहिजे, हा सांगण्याचा माझा प्रांजळ हेतू.
धन्यवाद मॅडम. तुम्हाला लिहिता येतं हे याची जाणीव तुम्हाला कधी झाली?
लिहिता येतं याची जाणीव अशी झाली की महाविद्यालयामध्ये ज्या वेळेला निबंध लेखनाच्या स्पर्धा व्हायच्या त्यावेळेला माझ्या निबंधाचा नंबर यायचा. आणि दुसरं म्हणजे निबंधाचे नंबर येता येता मी इतरांना जेव्हा मदत करायची ना, तर त्यांच्या पण निबंधांना नंबर येऊ लागले. तेव्हा वाटलं नाही, वासरांमध्ये लांग लंगडी गाय शहाणी असते ना, तसं होत गेलं की नाही आपल्याला लिहिता येतंय, जमतंय. मग मी वृत्तपत्रामध्ये म्हणजे देशोन्नतीसारख्या बारावीनंतरच लगेच कविता लिहिल्या, काही लेख लिहिले, काही कथा लिहिल्या. तर असं मला जसं जमेल, मला आवडतं म्हणून मी लिहायला सुरुवात केली होती. आणि लिहिते अशी जाणीव तर खूप उशिरा झाली, जमतंय म्हणजे पहिलं जमणं आणि नंतर लेखन, पण त्याच्यासाठी खूप वाचन लागतं. चांगल्या लेखनासाठी खूप चांगलं वाचन लागतं.